गाईचं दूध हे गाईच्या वासरासाठी असतं ना, आपल्या बाळासाठी नसतंच त्या गोष्टी.
आपण दर महिन्याला पुष्य नक्षत्राला सुवर्णप्राशन चालू ठेवलं तर मग मुलं आजारी पडण्याचं कारणच राहत नाही.
एक आई म्हणजे बाळाच्या आरोग्याच्या दृष्टीने चांगलं शोधत असते. त्यामध्ये मला बाळासाठी सुवर्णप्राशन चालू करायचं होतं. खूप शोधल्यानंतर आम्हाला बालवेद आयुर स्किन केअर याबद्दल समजलं. ठाणे ते पुणे एवढा लांबचा प्रवास करून आम्ही येथे आलो. कॉलवरती मॅडमची आधीच आम्ही अपॉइंटमेंट घेतली होती. आतमध्ये पेशंट असल्यामुळे आम्ही थोडा वेळ बाहेरच थांबलो. तसंच शिवला पण माशांसोबत खेळवलं. बाहेर लावलेल्या बोर्डमुळे मला आयुर्वेदाची आणखीन माहिती मिळाली. आतमधील पेशंट बाहेर आल्यानंतर मॅडमने मला आतमध्ये बोलावून घेतलं. येथील डॉक्टर मॅडम आणि सर मुलांसोबत खेळीमेळीच्या वातावरणात उपचार करतात. नमस्कार मॅडम, माझ्या बाळाला आता 7 महिने पूर्ण झालेत, तर मला त्याला सुवर्णप्राशन द्यायचं आहे. तर मला म्हणजे सर्वोत्तम प्रतीचं मला त्याला सुवर्णप्राशन द्यायचं आहे. तुमचं खूप नाव ऐकून मी इथे आले ठाण्यावरून खास पुण्याला. त्याच्यासाठी माझं डोकं दुखतं, चिडचिड होतं, म्हणजे डिलेवरीनंतर हे सगळे प्रॉब्लेम मला चालू झाले, तर त्यासाठी पण मला काहीतरी आयुर्वेदिक उपाय सांगा तुम्ही.
त्याला आता काही त्रास होतोय त्याला? तो पूर्ण 7 महिन्यामध्ये किती वेळा आजारी पडला?
हार्डली 2 ते 3 वेळा.
ठीक आहे, म्हणजे त्याची प्रतिकारशक्ती चांगली आहे. आपल्याला तीच आता शेवटपर्यंत बिल्डअप करायची आहे, म्हणून आपल्याकडे हे सुवर्णप्राशन आम्ही बनवलेलं आहे.
चांगलं, हो. हो, बरोबर.
तर ह्याच्याबद्दल थोडीशी माहिती मी तुम्हाला देते.
हो हो.
ह्याच्यामध्ये आम्ही ब्राह्मी घृत ॲड करतो. ब्राह्मी घृत म्हणजे ब्राह्मी, शंखपुष्पी, ज्येष्ठमध, वेखंड अशा इतर ज्या चांगल्या आणि मोजक्या ज्याने प्रतिकारशक्ती वाढते, बाळाची बुद्धी चांगली होते, त्याचप्रमाणे बाळांवरती किंवा मुलांवरती जर काय स्ट्रेस येतो तर ते सगळं कमी करण्यासाठी म्हणून आपण त्याचं एक मेडिकेटेड तूप बनवतो, त्याला आम्ही घृत म्हणतो. त्याच्यामध्ये मध घालतो. मध्ये सुवर्णभस्म साधारणपणे जे एकदम चांगली रेप्युटेड कंपनी आहे तर त्याचं आपण सुवर्णभस्म वापरतो. तर त्याचं आम्ही एक किलोच्या प्रमाणात बनवतो आणि त्याच्यानंतर ह्याचे एक छोटं पॅकेजिंग आम्ही मुलांसाठी बनवतो, एक 15 mlचं. आणि हे 100% ऑथेंटिक आहे. मी माझ्या मुलीलाही तेच वापरते. साधारणपणे आम्ही ह्या सुवर्णप्राशनवरती 4000 प्लस मुलांना दिलेलं आहे आणि सगळेजण एकदम हेल्दी आहेत आणि फिट आहेत. ते फक्त आमच्याकडे सुवर्णप्राशन घ्यायलाच येतात, वर्षभर त्यांना काहीही त्रास होत नाही. तर डोसेज वगैरे सगळ्या गोष्टी देईल. आता आज तरी मुहूर्त नाहीये, उद्या मुहूर्त आहे त्याचा, तर मग उद्या फक्त तुम्ही घरी गेल्याच्या नंतर शिवले द्यायला सुरुवात करा.
ओके. हो हो, चालेल.
ठीक आहे.
हो,
त्याचं प्रॉपर डोस कधी द्यायचा आहे, ते कसं मेल्ट करायचं आहे, ह्याचा एक तुम्हाला मी डेमो आत्ता देऊन देईन.
चालेल
फक्त घरी गेल्याच्या नंतर तसं त्याचं तुम्ही बनवून त्याला देऊ शकाल.
चालेल चालेल.
आता एकदा मी त्याला चेक करून घेते आणि मग मी तुम्हाला सांगते पुढे काय करायचं आहे ते.
बरं, बसू त्याला की?
नाही बरोबर. हे हाय पिल्या.
ठीक आहे, ह्याचं एकदा वजन करून घेता बाहेर?
ओके, करते.
चल.
आयफोनवरती इथनं मेसेज केला.
या मॅडम. ह्याचं जन्माच्या वेळेसचं वजन किती होतं?
3.9.
ठीक आहे, हा अगदी व्यवस्थित आहे. तुम्ही जे काय त्याला आता देताय ते सगळं व्यवस्थित चालू आहे. ठीक आहे, काही याच्यामध्ये चेंजेस करू नका आणि आता फक्त आपलं सुवर्णप्राशन त्याला सुरू करा. त्याचबरोबर त्याचं मल्टीव्हिटॅमिन आणि कॅल्शियम हे दोन औषधं मात्र 1 वर्षापर्यंत चालू ठेवायची. बाहेरचं गाईचं दूध, त्याच्यानंतर बिस्किट्स, बाहेरचे कुकीज, उगाचच कुरकुरे, चिप्स, वेफर्स, चॉकलेट्स, गप, जेलीज ह्या गोष्टींची सवय मुलांना लावायची नाही. आपलं सुवर्णप्राशन तुम्ही त्याला द्यायचंच आहे. दर महिन्याच्या पुष्य नक्षत्राला मी तुम्हाला मुहूर्त, टायमिंग्स वगैरे ह्या सगळ्या गोष्टी व्हॉट्सअप करत जाईल, त्यावेळेस तुम्हाला त्याला ते द्यायचं आहे. हे आपलं सुवर्णप्राशन. ठीक आहे, दर त्याच्या वयानुसार त्याचे डोसेस बदलले जातील, तर तुम्हाला त्याच्या 1 वर्षापर्यंतचे ते एक साधारणपणे 1.5 ते 2 वर्षापर्यंतचे डोसेस मी तुम्हाला देऊन देते. त्या हिशोबात त्याच डोसेस त्याला दर महिन्याच्या पुष्य नक्षत्राला तुम्हाला द्यायचे. ठीक आहे. शिवला आंघोळीसाठी काय काय वापरतेस?
मॅडम, मी साबण वापरते त्याला.
बाळ लहान मुलांना 5 वर्षापर्यंत त्यांची स्किन खूप जास्त सेन्सिटिव्ह असते. लहान मुलांसाठी आपण एक बेबी स्क्रब बनवलाय. ह्याच्यामध्ये आपण चंदन, त्याच्यानंतर अनंता, कचोरा, अर्जुन, लोध्र, हळद ह्यासारखे आपण घटक घालून जेणेकरून लहान मुलांची ताकद पण वाढेल आणि त्यांचे स्किन टोन पण छान राहील आणि त्यांना जे काही स्किन इन्फेक्शन होणार आहे तर ते पण होणार नाही. अशा ह्या गोष्टी मिक्स करून हे बेबी स्क्रब बनवलं आहे फक्त लहान मुलांसाठी till the age of 5 years हे आपण हे बनवलं. त्याचबरोबर आपण लहान मुलांच्या शरीराची बळकटी म्हणजे त्यांची स्किन छान होण्यासाठी, हाडांपर्यंत मालिश होण्यासाठी त्यांना आपण एक बेबी ऑइलसुद्धा बनवलं आहे. त्याच्यामध्ये आपण चंदन घातलंय, बला घातलंय, लाक्षा घातलंय, जेणेकरून हाडांना पण बळकटी मिळेल आणि त्यांची स्किन पण छान राहील आणि त्यांना कुठल्याही प्रकारचे डिसिजेस पण नाही होणार. असं करून आपण ते बेबी मसाज ऑइलसुद्धा बनवलेलं आहे. ठीक आहे, तर ह्या दोन्ही गोष्टी तू बाळांसाठी वापरायच्या म्हणजे वापरायच्या, कुठल्याही प्रकारचा साबण वापरायचा नाही. आपल्याला पाणी बॉईल करायचं व्यवस्थित. पाण्याला उकळी यायला लागल्याच्या नंतर ज्या आतमध्ये उकळी दिसतील तुम्हाला, त्याच्यामध्ये हे असं ठेवून द्यायचं. व्यवस्थित उकळी आल्याच्यानंतर ते पूर्णपणे मेल्ट झालं पाहिजे आणि 1-2 मिनटं असंच सेटल होऊन द्यायचं, जेणेकरून त्याचं जे काही राहिलेले असतील गोष्टी ज्या मेल्ट व्हायच्या तर ते पूर्णपणे मेल्ट होऊन जातील.
आता ते पूर्ण मेल्ट झालेलं आहे, दिसतं पूर्ण मेल्ट झालं आहे हे. तर हे असं तुम्हाला ओपन करायचं आहे. आता हे सील बॉटल आहे, ठीक आहे. तुम्ही घरी गेल्यावरती ओपन कराल आणि सेम ह्याच प्रोसिजरने ह्याने कुठेच काचेची बॉटल असले तरी कुठेही तडकत नाही, काही नाही, काही नाही. त्याच्यामुळे फक्त मेल्ट करायचेत आणि तुम्हाला जो मी डोस सांगेल तो डोस फक्त शेवला द्यायचा. नमस्कार,
नमस्कार.
आम्ही doctor Bankars, Balveda Ayur skin care. Balveda आणि आयुर स्किन केअर हे महाराष्ट्रातलं हे आमची पहिलीच ब्रांच आहे जिकडे आम्ही आयुर्वेदिक पिडियाट्रिक करतो. Ayurvedic paediatric is nothing but जिकडे आपण लहान मुलांना आयुर्वेदिक पद्धतीने सगळ्या गोष्टी म्हणजे औषधं असू देत किंवा डाएट मॉडिफिकेशन असू देत, त्यांचे लाईफस्टाईल चेंजेस असू देत, आपण त्याप्रमाणे मुलांना गाईड करतो. ह्याच्यामध्ये आम्ही सुवर्णप्राशन, त्याच्यानंतर नाडी परीक्षण, त्याचप्रमाणे लहान मुलांतले बारकातले बारीक आजार जसे की लूज मोशन्स असू देत, फीवर, त्यांना जो दमा होतो तो, वारंवार होणारी सर्दी खोकला किंवा ते सारखे जे आजारी पडतात म्हणजे ज्या मुलांची इम्युन सिस्टीम कमी आहे, बारकातले बारक्या आजारांवरती आम्ही काम करतो. त्याचप्रमाणे आम्ही आमच्या क्लिनिकमध्ये नवजात जे शिशु आहेत तर त्यांना त्यांच्यावरती सुद्धा आम्ही आयुर्वेदिक उपचार करतो. त्यांच्यासाठी लागणारे मसाज ऑइल्स किंवा लहान मुलांचे स्क्रब्स हे सुद्धा आम्हीच बनवतो आणि मुलांसाठी आम्ही ते देतो.
ज्याप्रमाणे मॅडम म्हटल्या तसं नवजात बालकांची आपण काळजी कशी घ्यायची, जी आपण पूर्वीच्या काळी जी घेत होतो, पण हल्ली मॉडर्नायझेशनच्या ह्याच्यामध्ये आपण सगळं विसरून गेलोय. ते आपल्याला परत आम्हाला आणण्याची ती त्यासाठी आपण हे सगळं हा खटाटोप केलेला आहे की हे का करायचंय, तर ह्यासाठीच की जो आपली परंपरा आहे किंवा जे आपली चांगली गोष्ट आहे ती आपण मागं सोडून चाललोय, की ते नको त्या गोष्टींचं आपण पाश्चात्य संस्कृतीचं अनुकरण करायच्या मागं लागलेलो आहे. तशा प्रकारातलं ते आम्हाला नकोय, कारण ह्या गोष्टी चांगल्या आहेत, नैसर्गिक आहेत, त्या नैसर्गिकच आहेत, त्यांचा खूप चांगला आपल्याला उपयोग होतो. उदाहरणार्थ आता एक समजा आपण म्हणूया की बाबा एका बाळ रडतंय नुसतं, काय कारण असेल आईला किंवा वडिलांना नाही समजत, कारण त्या गोष्टी त्यांच्यासाठी कॉमन असतात त्या गोष्टी, पण ते का रडतंय? अशी एक माझ्याकडे केस होती की त्यांनी ते गाईचं दूध द्यायचे, बाटलीने द्यायचे. गाईचं दूध हे गाईच्या वासरासाठी असतं ना, आपल्या बाळासाठी नसतंच त्या गोष्टी. मग त्याच्याने काय व्हायचं, बाळाला अपचन व्हायचं, बाळाला गॅस व्हायचा किंवा पोट फुगायचं, ह्याच्यामुळे बाळ रडायचं. आणि ह्या गोष्टी रडण्याच्या रात्री 12च्या नंतर असतं सगळं.
मग ही सगळी आपण हिस्ट्री विचारल्यानंतर आम्हाला या सगळ्या गोष्टी कळल्या की बाबा गाईचं दूध हे आपल्या माणसांसाठी नाही. आपण हे चहा कॉफीमध्ये पितो, हे आपल्याला आपण एक कप पितो तेव्हा ते आपल्याला पचतं, आपण 1 लिटर प्यायलं तर आपल्याला नाही पचत त्या गोष्टी. तसंच आहे की या बाळांसाठी आता आईचं दूध दिलेलं आहे तर आईचं दूध, आई व्यवस्थित राहिली तर आईचं दूध येणार आहे व्यवस्थित, तिची मानसिक अवस्था व्यवस्थित राहिली तर ह्या सगळ्या गोष्टी होतात. त्याच्यामुळे ह्या गोष्टीचं काउन्सिलिंग पण आम्हाला करावं लागतं पालकांना चांगल्या पद्धतीचे, की बाबा कसं करायचंय, काय करायचं, किंवा तुमची मानसिक स्थिती कशी ठेवायला पाहिजे. ही आपण आयुर्वेदाच्या ग्रंथोक्त ज्या काही आहेत त्यानुसार आपण समजावून सांगत असतो पालकांना. त्याच्यानंतर अँटीबायोटिक्स मोस्टली म्हणजे 99% ह्याच्यात आपण टाळायचा प्रयत्न करतो, अँटीबायोटिक्स वापरत नाही. कारण अँटीबायोटिक्स वापरल्यानंतर लहान मुलांची प्रतिकारशक्ती कमी होण्याची शक्यता जास्त असते. ते प्रतिकारशक्ती पूर्ण तयार व्हायला मदत करत नाहीत अँटीबायोटिक्स, हा प्रॉब्लेम आहे.
आणि म्हणून आपण इथे आयुर्वेदिक औषधं वापरतो. आयुर्वेदिक औषधं काय करतात की ज्याच्यामुळे तो डिसीज झालेला आहे तर तो ते बाकीच्या शरीरातले जे अवयव आहेत जे ते फाईट करत असतात, तर ते जे फायटिंग अवयव आहेत आपले किंवा जे सेल्स आहेत आपले, तर त्याला ते ताकद पुरवतात, जेणेकरून ते डिसीज मारायला मदत होते.
इम्युन सिस्टीमला बूस्ट करतो आपण.
इम्युन सिस्टीमला आपण बूस्ट करतो. अँटीबायोटिक काय करतं की तात्पुरतं कमी करतं ते सगळं, पण आपली जे इम्युन सिस्टीम आहे ते कॉम्प्रोमाइज करून टाकतं. आपली औषधं काय करतात, आपल्याच प्रतिकारशक्तीला एवढं ताकदवर बनवतो की तो डिसीज आपोआप कमी होऊन जातो. त्याचप्रमाणे आमच्या इकडे कुठलेही डिसीजेस असू देत, आम्ही ह्याच प्रकारे ट्रीटमेंट करतो, जेणेकरून इम्युन सिस्टीम मुलाची वाढली की त्याची डिसीज हा कमीच होणार आहे. फीवर असू देत, साधं कफकोल्ड असू देत किंवा साधे लूज मोशन्स असू देत, मुलांना आयुर्वेदिक औषध दिलं की ते 3 ते 5 दिवसात जास्तीत जास्त बरे होतात म्हणजे होतात. आणि प्लस त्यांना आपण दर महिन्याला पुष्य नक्षत्राला सुवर्णप्राशन चालू ठेवलं तर मग मुलं आजारी पडण्याचं कारणच राहत नाही. जी मुलं दर 15 दिवसांनी आजारीच पडत राहतात तर त्या मुलांसाठी मी स्पेशली रेकमेंड करेल की तुम्ही सुवर्णप्राशन सुरू कराच. आता सुवर्णप्राशनचं पण कसं असतं की तुम्हाला ते प्लास्टिकच्या बॉटलमध्ये स्वस्तात सुद्धा मिळतं, पण जनरली माझं म्हणणं राहतं की तुम्ही बाहेरच्या सोन्याचा दर बघा आणि त्याच्यानंतर तुम्ही ठरवा की ते सुवर्णप्राशन ऑथेंटिक आहे की नाही. आयडियली सुवर्णप्राशन हे काचेच्या बॉटलमध्ये विथ ड्रॉपर गेलं पाहिजे आणि सोन्याचा दर बाहेर काय चालू आहे त्यानुसार त्याचा दर आहे की नाही, म्हणजे त्याच्यामध्ये खरंच ऑथेंटिक सोनं आहे की नाही हे पाहून तुम्ही विकत घ्या, किंवा तुम्ही सरळ सरळ आम्हाला संपर्क साधून जरी आमचं घेतलं तरी चालू शकेल. आमचे deliveries all over India available आहेत, फ्री शिपिंग आहेत, फक्त आम्हाला कॉल करा, आमचे नंबर्स तुम्हाला खाली दिसतीलच. इकडे आम्ही सगळ्या प्रकारचे स्किन डिसीजेस, म्हणजे ते लहानातल्या लहान मुलांना असू देत नाही तर सिनियर सिटीजन्सला असू देत, सगळ्यांचे स्किन डिसीजेस आम्ही बरे करतो. ते पण 100% आयुर्वेदिक पद्धतीनेच आम्ही बरे करतो. शक्यतो आम्ही इकडे कुठल्याही प्रकारचे स्टेरॉइड्स नाही वापरत.
आणि ज्यांना स्टिरॉइड्स लागणार आहे आम्ही त्यांना आधीच सांगून देतो की तुम्हाला तुमचं ड्युरेशन ऑफ ट्रीटमेंट हे साधारणपणे बऱ्यापैकी वेळ घेणार आहे. पण ज्यांना गरज नसते स्टिरॉइडची त्यांना आम्ही सांगून देतो की तुमचं हे कमी ड्युरेशनमध्ये बरं होणार आहे. त्याचप्रमाणे आयुर्वेदिक फेशियलसुद्धा आम्ही इथे इंट्रोड्यूस केलेले आहेत. तर ज्यांना ज्यांना इंटरेस्ट असेल तर ते ते आयुर्वेदिक फेशियलसाठी येऊ शकतात आणि प्रत्येकाच्या स्किन टोननुसार, स्किनच्या रिक्वायरमेंटनुसार आयुर्वेदिक फेशियल हे डिझाईन केले जातात. जनरल आयुर्वेदिक म्हणणार तर आमच्याकडे PCOD, PCOS म्हणजे ज्या बायकांना किंवा मुलींना मासिक पाळी रिलेटेड जे काही त्रास होतात किंवा त्यांना ओव्हेरियन सिस्ट आहे तर त्यांनीसुद्धा आम्हाला अप्रोच झाले तरी आमच्याकडे त्याचे खूप सुंदर रिझल्ट्स आहेत. वेट लॉस करायचा आहे त्यांच्यासाठी सुद्धा आमच्याकडे छान डाएट प्लॅन आहे. फारशा औषधं घ्यायची गरज नाही पडत, पण डाएट प्लॅनवरती सुद्धा तुमचं 1 ते 2 किलो वजन सहज कमी होऊ शकतं. पण प्रोव्हायडेड की आम्ही एकदा नाडी परीक्षण करणार, तुम्हाला नक्की काय काय त्रास आहे हे नाडी परीक्षणाद्वारे आम्ही तुम्हाला विचारणार आणि त्याच्यानंतर आम्ही सगळ्या गोष्टी अनालाइज करून तुम्हाला मेडिसिन्स आणि तुमचं काय तुम्हाला चालू ठेवायचं आहे, काय बंद ठेवायचं आहे ह्यानुसार आम्ही तुम्हाला सगळं तसं प्लॅन करून देणार. तुम्ही आमच्याशी कधीही संपर्क साधू शकता. आमचे कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला खाली डिस्प्ले होतीलच. आणि don't forget doctor Bangars, Balveda and Ayur skin care, Tathawade, Pune 33.